आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. मागची दहा वर्ष ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी, मोदींच्या तिसऱ्या टर्मबद्दल फडणवीस म्हणाले. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत भाजपाचे कार्यकर्ता संमेलन मुंबईत पार पडले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान मोदींच्या तिसऱ्या टर्मबाबत भाष्य केलं. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारतात तिसऱ्यांदा भाजपाचे सरकार येणार असून विकसित भारताचे स्वप्न पुढील पाच वर्षात पूर्ण होणार आहे. मागचा दहा वर्षाचा काळ हा तर फक्त ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे. पुढची पाच वर्ष हे मागच्या दहा वर्षापेक्षा भारी असणार आहेत. पुढची पाच वर्ष विकासाची मुहूर्तमेढ रोवणारे असणार आहेत. पुढची पाच वर्ष भारताला आर्थिक महासत्ता बनवणारी असणार आहेत. ही पाच वर्ष गरीब निर्मूलनाच्या अंतिम लढाईची असणार आहेत. पुढच्या पाच वर्षात जगाला हेवा वाटावा असा विकास होणार आहे, असा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत केला. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत काल मुंबईत भाजपाचे कार्यकर्ता संमेलन पार पडले. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान मोदींच्या तिसऱ्या टर्मबाबत भाष्य केलं. देवेंद्र फडणवीस आपल्या भाषणात म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन दिवसांपूर्वीच दिल्लीतील राष्ट्रीय अधिवेशनात आपण तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणार आहोत हे सांगितलं. सरकार स्थापन करत असताना आमची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज आहेत असंही ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ते छत्रपती झाले, तरीही एकही दिवस ते घरी बसले नाहीत. त्यांनी राज्य भोगले नाही. राज्याभिषेक झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ते स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी बाहेर पडले. स्वर्गवासी होईपर्यंत छत्रपतींनी देशाची सेवा केली. त्याप्रमाणे पंतप्रधान मोदींनीही भारताची सेवा करण्याचा संकल्प सोडला आहे. विकसित भारत तयार करण्यासाठी आम्हाला तिसऱ्यांदा सत्ता हवी आहे. दहा वर्ष तुम्ही मोदींचे राज्य पाहिले. दहा वर्षात बदललेला भारत आणि जगात भारताची बदललेली प्रतिमा पाहिली. भारताचा आत्मसन्मान, स्वाभिमान, आत्माभिमान बदलताना आपण पाहिला. भारतामध्ये रस्ते, रेल्वे आणि विमानतळ झाले. भारतामधील गरिबाला कल्याणाच्या योजना मिळाल्या. घर, शौचालय, सिलेंडर मिळालं. भारताच्या तरुणाईला स्टार्टअपसाठी कर्ज मिळालं. अशा अनेक योजना मागच्या दहा वर्षात झाल्या. पुढील पाच वर्ष यापेक्षाही अधिक पटीने भारताची प्रगती होणार आहे, असेही देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले.